Solapur शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील मड्डी वस्ती परिसरात सध्या गंभीर नागरी समस्या निर्माण झाली आहे. या भागात सांड ड्रेनेजचे घाण पाणी दत्त मंदिर परिसरात व रस्त्यावर साचत असून नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या समस्येबाबत स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा नगरसेवकांना तसेच महानगरपालिकेच्या संबंधित कर्मचाऱ्यांना तक्रार करूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाहीये. परिणामी परिसरात दुर्गंधी पसरली असून डासांचं प्रमाण वाढलंय. या घाण पाण्यामुळे लहान मुले, वृद्ध व महिलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचे नागरिक सांगत आहेत. त्वचारोग, ताप, सर्दी, खोकला तसेच संसर्गजन्य आजारांचा धोका वाढत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन ड्रेनेज लाईनची दुरुस्ती करावी आणि साचलेलं पाणी हटवावे अशी मागणी मड्डी वस्तीतील नागरिकांकडून करण्यात येत आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिलाय. पाहुयात सोलापूर महानगरपालिका या गंभीर समस्येकडे कधी लक्ष देते आणि नागरिकांना दिलासा कधी मिळतो.